नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर EPFOने दिली मोठी आनंदाची बातमी, जाणून घ्या कोणत्या तारखेपर्यंत मिळणार व्याजाची रक्कम. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही EPFO update काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, EPFOने दिली मोठी आनंदाची बातमी, जाणून घ्या कोणत्या तारखेपर्यंत मिळणार व्याजाची रक्कम. बघा, EPFO news update. आता PF कर्मचाऱ्यांसाठी सरकारकडून अनेक उत्कृष्ट योजना राबवल्या जात आहेत, ज्याचा लोक पुरेपूर भरपूर लाभ घेत आहेत. असं असलं तरी सरकार दरवर्षी PF कर्मचाऱ्यांना जमा केलेल्या रकमेवर व्याजाची रक्कम देते, ज्याचा फायदा मोठ्या प्रमाणावर होताना दिसतो. सरकारने आर्थिक वर्ष 2024चे व्याज जाहीर केले आहे. यावेळी कर्मचाऱ्यांना 8.25% व्याज जाहीर करण्यात आले असून गेल्या काही वर्षात ही रक्कम खूपच जास्त आहे, ज्याचा लाभ तुम्हाला सहज मिळू शकेल. बघा, EPFOने आता लवकरच PF कर्मचाऱ्यांच्या खात्यात व्याजाची रक्कम हस्तांतरित करण्याचा विचार करत आहे. जुलैच्या पहिल्या आठवड्यापासून व्याजाचे पैसे येण्यास सुरुवात होईल, ज्याचा लोकांना मोठ्या प्रमाणावर फायदा होईल अशी अपेक्षा आहे. सरकारने अद्याप अधिकृतपणे काहीही सांगितले नाही, मात्र मीडिया रिपोर्ट्समध्ये हा मोठा दावा केला जात आहे. बघा, EPFO पैसे टाकेल. EPFO ही केंद्र सरकारच्या अंतर्गत काम करणारी संस्था PF कर्मचाऱ्यांच्या EPF खात्यात व्याजाची रक्कम जमा करेल, ज्यामुळे बंपर फायदे मिळतील. याचा फायदा जवळपास 7 कोटी PF कर्मचाऱ्यांना होईल असा विश्वास आहे, ज्याचा सर्वांना आनंद या ठिकाणी होणार आहे आणि ही रक्कम महागाईत बूस्टर डोसप्रमाणे काम करेल. बघा, EPFO तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर मिस्ड कॉलद्वारे व्याजाची माहिती देईल. यामुळे तुमचा सर्व गोंधळ दूर होईल. जर काही कारणास्तव तुमचा मोबाईल नंबर EPF खात्याशी लिंक झाला नसेल तर तुम्हाला कोणत्याही शाखेत जाऊन चौकशी करावी लागेल. पैसे तपासण्याचे अनेक मार्ग आहेत. बघा, असे पैसे चेक करा. PF कर्मचारी EPFO पोर्टलला भेट देतात. या ठिकाणी तुम्ही वेबसाईट पाहू शकता. यानंतर तुमचा UAN म्हणजे युनिव्हर्सल अकाउंट नंबर सक्रिय करणे आवश्यक आहे.
त्यानंतर साईट उघडल्यानंतर तुम्हाला आमच्या सेवा टॅबवर जाऊन त्यावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर ड्रॉप डाऊन मेनू कर्मचाऱ्यांसाठी निवडावा लागेल. यानंतर तुम्हाला सर्व्हिस कॉलमच्या खाली सदस्य पासबुकवर क्लिक करावे लागेल. तुम्हाला आगामी पेजवर तुमचा UAN आणि पासवर्ड टाकावा लागेल आणि तुम्ही कॅप्चा टाकून या ठिकाणी कॅप्चा कोड टाकून लॉग इन करू शकता आणि लॉग इन केल्यानंतर लगेच सदस्य ID टाकावा लागेल. यानंतर तुमचा EPF शिल्लक सहज दिसेल. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला पैसे देखील या ठिकाणी चेक करता येणार आहे. एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे EPFOने दिलेली ही मोठी व आनंदाची बातमी आहे. कोणत्या तारखेपर्यंत व्याजाची रक्कम मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.